निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
अहिल्यानगरमध्ये दुर्दैवी घटना, महिला आमदारावर दगडफेक, राजकीय पातळी घसरली. अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची गुंडगिरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर. महिला आमदारावर हल्ला झालाय. दगडफेक करत बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. स्वतःला जाणता राजा म्हणणाऱ्या शरद पवार हे मोनिका राजळे यांची आता माफी मागतील का? पाथर्डीतील जनतेची तिखट प्रतिक्रिया. बाहेर हुल्लडबाजी सुरू झाल्यानं व मोनिका राजळे यांच्या दिशेनं दगडफेक केल्यानं घाबरलेल्या मोनिका राजळे यांनी एका शाळेच्या खोलीत स्वतःला बंद करून घेतलं. भाजपच्या आमदारावर आणि पाथर्डीच्या उमेदवार मोनिका राजळे यांना पोलिसांनी तब्बल 2 तासांनी सुरक्षितपणे बाहेर काढलं. बूथ कॅप्चरिंगची माहिती मिळाल्यानंतर आपण शिरसाटवाडी या ठिकाणी गेलो असता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जमावानं हुल्लडबाजी सुरू केल्याचा आरोप यावेळी मोनिका राजळे यांनी केलाय. त्यानंतरच मोनिका राजळे यांनी स्वतःला शाळेच्या खोलीत बंद करून घेतल्याची माहिती समोर येते.
काही घटना घडली आहे ते निश्चितच निषेधार्ह आहे, परंतु मी कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही, कारण कित्येक वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात आमचा राजळे परिवार हा सर्व जाती धर्माला बरोबर ठेवून समाजकारण राजकारण करतोय. आज तरुण वयातील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे ती मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धतीची आहे, परंतु शेवटी मुलांचं करिअर आहे, मुलं 18 ते 25-30 वयोगटातील आहेत. शेवटी कुठलाही समाज असो, कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राजळे घराण्याने ती परंपरा जपलेली आहे, जोपासलेली आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी व्यवस्थित आहे. आज आपण सर्वांनी गेल्या 2 महिन्यापासून निवडणूक ही अतिशय शांततेच्या माध्यमातून प्रचार केला. सगळ्यांनी खूप जीवातून रात्रीचा दिवस माझ्यासाठी, आमच्या परिवारासाठी, पक्षासाठी केलेला आहे. माझी विनंती सर्व कार्यकर्त्यांना आहे की जी घटना झाली ती निश्चित चुकीची जरी असली तरी आपण या सर्व गोष्टींना अजून समाजामध्ये वाढ तेढ होऊ नये आणि समाज सर्व शांततेपूर्ण आपलं जे कित्येक वर्षाचं संबंध आहेत पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये ते संबंध तसेच राहावेत आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गुन्हा म्हणा किंवा पोलीस केस मी करणार नाही. शेवटी सगळी तरुण मुलं ही आपलीच आहे. त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी. मी पण सुरक्षित आहे, व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निघून जावे.
दरम्यान उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांनी मोठा पोलीस बंदोबस्त घेत 2 तास मतदान केंद्रात बसून असलेल्या राजळे यांची सुटका केली आहे. तर या घटनेनं संतप्त झालेल्या हजारो राजळे समर्थकांनी रात्री शहरातील माणिक दौंडी चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मोनिका राजळे यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढत परिस्थिती नियंत्रणात आणली. या संपूर्ण घटनेनंतर पाथर्डी शहरात तणावपूर्ण शांतता आहे.